अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आपल्या सर्वांचे वर्षा स्वामी साधना चॅनलमध्ये स्वागत आहे. आपल्या सर्वांचा दिवस सुखाचा, समाधानाचा आणि स्वामींच्या नामस्मरणात जावो अशी माझी स्वामीचरणी प्रार्थना. शुभम करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमस्तुते. दिव्या दिव्या दीपकार कानी कुंडले मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार, दिवा लावला देवापाशी, उजेड पडला तुळशीपाशी, माझा नमस्कार सर्व देवांपाशी. दिवा स्वतः प्रकाशित होऊन दुसऱ्याला प्रकाशित करणारा दिवा आपल्या तेजाने एकटेपणाची, असहायतेची, भीतीची जाणीव दूर करून मन प्रसन्न उल्हासित करतो. कधी तो स्थापित दिवा असतो तर कधी शकून दिवा असतो, कधी नंदादीप तर कधी पिष्ट दिवा असतो, कधी लामन दिवा तर कधी सांज दिवा. नानाविध नावं धारण करणारा हा दिवा म्हणजे शुभ शकुनाचं प्रतीक आहे. उदयाचली रवी आला, उजळत दाही दिशांना. दिवस रात्रीच्या खोकोत सूर्य डोंगराआडून वर आला की दाही दिशा हलके हलके उजळून निघतात. सुवर्ण प्रकाशाचं साम्राज्य पसरतं. दिवसभर तो तळपून पश्चिम क्षितिजावर मावळतो आणि काळोखाची चादर आसमंतावर अंथरली जाते. या सीमारेषेवर तिना सांजेला देवापुढे दिवा लावला जातो. तिमीर सरू दे, ज्योत उजळू दे या भावनेने शुभम करोती कल्याणम अशी प्रार्थना करीत दीपज्योतीला वंदन केले जाते. ही दीपज्योत दिवस रात्र अहर्निश तेवून ते जगाला प्रकाश देत असते. देवघरात तेवणाऱ्या समईच्या किंवा निरांजनाच्या किंवा पंतीच्या स्निग्ध प्रभेने निर्माण झालेल्या शांत, मंगलप्रद, पवित्र, चैतन्यमय वातावरणाची किमया न्यारीच असते. तर स्वामी भक्तांनो, प्रत्येक जण आपल्या घरामध्ये देवपूजा करीत असतात. अगदी मनोभावे आणि श्रद्धेने आपली घरातील जी काही देवपूजा आहे ती करीत असतात. स्वामी भक्तांनो, दररोज आपण देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करत असतो, परंतु काही वेळेस या दिव्याच्या काजळीला फुलासारखा आकार येत असतो आणि फुलासारखा आकार आला तर काय घडते आणि त्यामागचा संकेत नेमका काय असतो हे आपण आता जाणून घेऊ. स्वामी भक्तांनो, जेव्हा देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करतो तेव्हा तो दिवा जळत असतानाच काही वेळेस त्या काजळीला फुलासारखा आकार तयार होतो किंवा आपण जी काही पूजा व्रत केलेले आहे ते भगवंतापर्यंत किंवा स्वामींपर्यंत पोहोचले आहे असा त्यामागचा संकेत असतो. भगवंत हे आपल्यावर प्रसन्न खुश झालेले असतात असे आपण त्यावेळेस समजून जावे. भक्तांनो, आपल्या घरामध्ये जो दिवा आहे तो नेहमी आपल्याला प्रज्वलित ठेवायचा आहे. ज्या घरामध्ये अखंड ज्योत असते त्या घरामध्ये मांगल्याच्या गोष्टी घडत असतात.
त्या घरामध्ये नेहमी सुख समृद्धी दरवळत असते. माता लक्ष्मीचा नेहमी वास असतो त्या घरात. म्हणून हा दिवा आपल्याला प्रज्वलित ठेवायचा आहे. काही लोकांच्या घरी दिव्यामध्ये साक्षात स्वामी देखील आलेले आहेत असे सुद्धा लोकांचा अनुभव आहे. दिवा लावल्यानंतर काही वेळाने काजळी येत असते आणि काजळी येणे ही एक नैसर्गिक गोष्ट आहे. मात्र त्या काजळीमध्ये एक विशिष्ट आकार दिसत असतील किंवा काही फूल दिसत असतील तर त्यामागे एक नेमका संकेत असू शकतो. याचा अर्थ असा होतो की आपण समजून जावे, आपण जी काही सेवा करत आहोत ती सेवा स्वामींपर्यंत, भगवंतापर्यंत पोहोचली आहे. आणि इतर दिवशी सुद्धा चंद्रकोर आकार किंवा फूल बनत असेल दिव्यामध्ये तर हा फारच चांगला शुभ संकेत आहे. आणि असा आपल्याला शुभ संकेत याचा अर्थ असा होतो की आपण जी काही महाराजांची सेवा करत आहे ती आपली सेवा महाराजांच्या चरणी पोहोचली आहे असा त्यामागचा अर्थ होतो. किंवा तुम्ही इतर कुठल्याही देवताची पूजा करत असाल तर ती आपली सेवा त्या देवतापर्यंत पोहोचली आहे असे आपण समजावे. जी काही आपली इच्छा असेल ती लवकरच पूर्ण होणार आहे असा त्यामागचा उद्देश असतो. तर स्वामी भक्तांनो, असा आहे दिव्यामध्ये जो विशिष्ट आकार तयार होतो, चंद्रकोर आकार, फुलांचा आकार, असे आपल्या घरी सुद्धा बरेच वेळा आपल्याला दिव्यामध्ये आकार पाहायला मिळतात. तर त्यामागचे नेमकं काही ना काही शुभ संकेत असतो. तर आपल्याही घरातील दिव्यामध्ये असे आकार येत असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की टाका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.